नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना थेट मुख्यमंत्री पदाची ऑफर आलेली आहे आणि ही ऑफर काँग्रेसच्या एका बड्या नेत्यांनी केली आहे. खरंच आहे की खोटं हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर बघूया काय आहे ही बातमी. मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सोमवारी दहा मार्चला राज्याचा अर्थसंकल्पना मांडला. या अर्थसंकल्पना मांडल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी एकत्र पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेवेळी झालेल्या खुर्च्यांच्या अदलाबदली आणि एकनाथ शिंदेंनी केलेल्या विधानाची चर्चा रंगली. आता या विधानावरून चर्चांना उधाण आलेलं असताना काँग्रेस नेते नाना पटोले यांनी एक मोठं विधान केलं. नाना पटोले यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना थेट मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली आहे. आमच्याकडे या, आम्ही पाठिंबा देऊ असं नाना पटोले यांनी म्हटलं. यावेळी राजकीय वातावरण तापलेलं आहे. नाना पटोले यांनी धुलिवंदनाच्या निमित्ताने नागपुरातील पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध प्रश्न विचारण्यात आले, त्यावरून त्यांनी थेट भाषण केलं. काँग्रेस माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नेत्यांना बुरा ना मानो होली असं म्हणत खास शैलीत शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देत त्यांची प्रकृती ठीक व्हावी असं म्हटलं. आजकाल ते खूप फेकतात, मोदीप्रमाणे खोटे बोलू नयेत असा सल्ला दिला. आधी जे देवेंद्र फडणवीस होते राज्यासाठी त्यांची लढाई चालायची, ते त्यांनी करावं अशा शुभेच्छा देतो असं नाना पटोले यावेळी म्हणाले. तर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना काँग्रेस सोबत येण्याची ऑफर देत अवस्था फार वाईट आहे, पुढच्या काळात त्यांचा पक्ष टिकेल की नाही माहित नाही, भाजप त्यांना जगू देत नाहीत. अजित पवार यांनी सादर केलेले बजेट त्यांच्या मनातील बजेट नाहीत, हे बजेट बिना पैशाचे आहेत असं नाना पटोले यावेळी म्हणाले. एकनाथ शिंदे यांची अवस्था फार वाईट झाली, त्यांच्या सगळ्या योजना बंद केल्या आहेत, त्यांच्या लोकांची सुरक्षा काढली गेली पण भाजपाच्या लोकांची आहेत, त्यामुळे त्यांनी यातून शिकावं. आम्ही त्यांच्या सोबत आहोत, त्यांनी आमच्या सोबत यावं, आम्ही राष्ट्रीय पक्ष आहोत, आम्ही त्यांची काळजी घेऊ. त्यांच्यात मुख्यमंत्री पदासाठी ओढ लागलेली आहेत, आम्ही दोघांनाही काही दिवस मुख्यमंत्री बनवू. अजित पवार यांना काही दिवस आणि एकनाथ शिंदे यांना काही दिवस मुख्यमंत्री बनवू असं मोठं विधान नाना पटोले यांनी केलं. महाविकास आघाडीतील संजय राऊत यांना शुभेच्छा देत नाना पटोले म्हणाले की अतिविद्वान व्यक्तिमत्व महाराष्ट्राला लाभलं आहे, ते वेगवान नेते असल्याचा उल्लेखही त्यांनी यावेळी केला. विजय वडेट्टीवार मोठे नेते आहेत, सुपरफास्ट आहेत, त्यांनी आणखी मोठं व्हावं, सुसाट पळावं असंही नाना पटोले यावेळीच म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.